हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे दिवस गुरुवार, तर तुम्हाला खूप दिवसानंतर आज माझा व्हिडिओ येत आहे. आणि माझा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सकाळपासूनचं माझं रुटीन शेअर केलेलं आहे, तर ते तुम्ही नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे आता सकाळची माझ्या कामाची गडबड सुरू होती. माझा स्वयंपाक वगैरे तसा तर आटोपलेलाच होता, कारण मुलांना शाळेत जायचं होतं. तर मग मी इथे भाजीवाल्या आजोबांनी भाजीची गाडी लावलेली होती, तर मी सर्वात आधी भाजीची खरेदी करून घेतली. आप्पाजींनी मस्तपैकी ताजा ताजा भाजीपाला आणलेला होता. तर मी इथे निवडत आहे वांगे. तर कसं आहे, संध्याकाळच्या भाजीचं आणि उद्याचं भाजीचं मी म्हटलं चला आता आपण घेऊन घेऊ. तर मी आता इथं गोबी आणि वांगे घेतले आणि भाजीचं घरामध्ये आणते. आणि इथे माझी सकाळची आवराआवर पण राहिलेली होती. कसं आहे, मुलं शाळेत जातात की सगळं पसारा करून ठेवला राहतो, तर मी सर्व आवरून घेते. आणि त्याआधी सर्वात अगोदर मी केदारला जेवण करायला देते, कारण त्याचा शाळेचा टाईम होत आहे. तर आज मी बनवलेली होती मस्तपैकी मटकीची सुकी उसळ आणि चपाती. तर आधी केदारला जेवण करायला देते. तर इथे बघा आता केदारसाठी जेवायला वाढत आहे. तर मी त्याला जेवणामध्ये <clears throat> काकडी चिरून दिली आणि सलादमध्ये आणि मटकीची सुकी उसळ आणि चपाती. तर मी आज जास्त तर काही स्वयंपाक बनवलेला नव्हता. केदार आता जेवण करून घेते, तोपर्यंत मी माझे बाकीचे कामं आटपून घेतले. आणि त्यानंतर केदारचं जेवण झालं आणि त्याने शाळेची तयारी केली. त्याला मी बाहेर गाडी घ्यायला लावली आतमधली. आणि आता सर्व घर झाडून पुसून घेते, कारण आज आहे नळाचा दिवस. तर नळ आलेले होते आणि मला सर्व कामं आटपून पटापट कामं करून घ्यायचे होते, बाहेर जायचं होतं, ॲक्टिव्हिटीसाठी मला बाहेर पण पडायचं असते. तर मग इथे आता मी नळ आले, सर्व पाणी भरून घेते. तर घराला झाडून पोछा लावून घेतला आणि इथे सर्व बकेटा वगैरे भरून घेतल्या, टाकी वगैरे आणि प्यायचं पाणी. तर अशा प्रकारे हे माझं सकाळचं आजचं रुटीन आहे, तर मी ते तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आणि कोणाकोणाला पाहायला आवडते मला नक्की सांगा. आणि त्यानंतर माझे सर्व कामं झाल्यावर मी थोडंसं शूट केलं आहे इथे, फ्रेशची स्टेटस ठेवायचं होतं मला. आणि हा आहे माझा दुपारचा व्हिडिओ. दुपारी आमची साडी कवरची ऑर्डर होती, ती आलेली होती पार्सल. तर मग मी कपाट आवरून घेतलं, कारण कपाटामध्ये खूप पसारा झाला होता. तर मग म्हटलं चला आता पटापट आपलं दुपारच्या वेळेत खाली वेळेमध्ये कपाट वगैरे आवरून घ्यावं. आणि त्यानंतर इथे मग मी व्हिडिओ शूट केलेला आहे. हा गौरीने घेतलेला आहे व्हिडिओ संध्याकाळच्या 5 वाजताचा, जेव्हा संध्याकाळचे 5 वाजले होते. आणि मी थोडा वेळ म्हटलं चला म्हटलं आता आपण थोडा वेळ खेळू, स्वतःसाठी वेळ द्यायचं खूप महत्त्वाचं असतं, तेवढीच म्हटलं आपली एक्सरसाइज होते. आणि मी सध्या डायटिंग करत आहे, त्यामुळे मी फार फार तर एक्सरसाइजवर लक्ष देत देत आहे. आणि इथे मी मस्तपैकी बॅडमिंटन खेळले आणि मला खूप छान वाटत होतं, खूप माझं मन मला खूप छान वाटत होतं. आणि हे बघा, अशा प्रकारे मी कपाट आवरून घेतलं. खालच्या कपाटामध्ये पण मला आणखी मोठ्या कवर बोलवायचे आहे, कारण हे मुलांचे ड्रेस वगैरे आहेत ना, ते सर्व मोठ्या कवरमध्येच बसणार आहे. तर अशा प्रकारे मी साड्या अरेंज करून घेतलेल्या आहे. आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 6. तर 6 वाजता इथे मी दिवाबत्ती करून घेतली. तर हे आहे माझं छोटंसं देवघर. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चला तर आता इथेच मी माझ्या आजच्या व्हिडिओची एंडिंग करते. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.